सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगति से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निश दिन गुण गावे. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंगिन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम.
गेल्या 25 वर्षामध्ये या मंडळाच्या माध्यमातून सातत्यानं या परिसरातल्या सर्व भाविक भक्तांच्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं या गौरा गणेशोत्सव उत्सवाचं आयोजन करण्यात येतं आणि 25 वर्षामध्ये या सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय उत्साहानं या गणेशोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि आपल्या परिसरातल्या भाविकांसाठी सार्वजनिक उद्देश किंवा सार्वजनिक संदेश देणारे अनेक देखावे यांचं आयोजन केलेलं आहे. याही वेळेला कोळीवाड्याच्या परिसरातील हे मंडळ आणि म्हणून कोळी बांधवांच्यासाठी आम्ही पनवेलचे कोळी असं एक बाहेर संकल्पचित्र घेऊन वेगवेगळ्या पद्धतीनं माशांची, रंगीबेरंगी माशांची दुनिया ही दाखवायचं ठरवलंय. माझ्याकडून मंडळाच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना, सर्व आजी माजी सर्व कार्यकर्त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
गेलो तर आज आमच्या त्या आनंदाचा दिवस आहे, कारण आज आमच्या मंडळाला 25 वर्ष पूर्ण झाली. ह्याची स्थापना आम्ही 2001मध्ये आम्ही स्वतःच आम्ही असतानाच केली होती आणि आज त्या मंडळाला आज 25 वर्ष पूर्ण झालेले आहे. आणि कोळीवाड्याचा राजा म्हणून या गणपतीला ओळखलं जातं. एक नवसाला पावणारा गणपती म्हणून कोळीवाड्याचा राजा म्हणून याला ओळखला जातो. यावर्षी आम्ही मुद्दाम कोळीवाड्याचा राजा म्हणून कोळींना जो आमचा देखावा आहे तो त्यांच्यावर आधारित केलेला आहे. जो माशांना वरती आहे, बाकी इतरां बाहेर आम्ही तो एक होडीचा हे दाखवलेला आहे की आम्ही कोळी म्हणून, आणि आम्ही आमच्या कोळीवाड्यावरती जो आमचा जो प्रेम आहे तो आम्ही यावर दाखवलेला आहे.
दरवर्षी प्रमाणे आपली मूर्ती ही मोठी असते. यंदा किती फुटाची मूर्ती आहे आपली?
यंदा ही मूर्ती आपली 13 फूट आहे टोटल. आणि दरवर्षी आपण एक बसलेली मूर्त आणतो राजा टाईप. आपण ह्या वर्षी एक नवीन प्रयत्न केला आहे की उभी मूर्त आणण्याचा, एक पायावरती ही मूर्त आहे कासवाच्या ह्याच्यावरती. हा आमचा नवीन प्रयत्न होता या वर्षीचा.
बघायला गेलं की पनवेलमध्ये विसर्जनाचं आगमन आपण ढोल ताशाच्या गजरात मोठ्या उत्सवात या ठिकाणी करत असतात. पनवेलचे नागरिक या ठिकाणी येऊन मिरवणुकीमध्ये सहभाग होत असतात. या संदर्भात काय?
कोळीवाड्याच्या राजावरती आपण जर बघितला की देखावा बघण्यासाठी बऱ्यापैकी लाईन असतेच. तसंच आगमन हा कोळीवाड्याचा राजाचा जोरात होत असतो. तसेच विसर्जन मिरवणुकी आपण डोलचेत लावूनच करतो. आणि ही जी लोकांचा जो आमच्यावरती जो प्रेम आहे तो असाच 25 वर्ष आम्हाला दाखवलंय त्यांनी आणि ती गर्दी आम्हाला नेहमी बघायला भेटते.
पनवेलच्या प्रेक्षकांसाठी आपण काय बक्षीस ठेवण्यात आलेले आहेत का विसर्जनासाठी?
आपण अजूनपर्यंत तरी काय असं बक्षीस ठेवण्यात आलेलं नाहीये, पण आपल्याकडनं जे काय असेल ते आम्ही कधी देखा ऑनलाईन किंवा आम्ही सोशल मीडियावर दाखवत नाही. आम्ही जे होईल ते आम्ही हाताने लोकांना मदत करत असतो, गरिबांना.